अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले एकूण तेरा मोबाईल, अंदाजे किंमत एक लाख पंचवीस हजार रुपयाचा सीईआयआर पोर्टलवरून शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते परत करण्यात आले. या वर्षभरामध्ये श्री स्वामी समर्थ अक्कलकोट जिल्ह्यातून व परजिल्ह्यातून, परराज्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. सदर स्वामी भक्तांचे मोबाईल चोरी व गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी दाखल होत्या. त्या तक्रारींपैकी उशिरा का होईना मोबाईल परत मिळाल्याने समाधान व्यक्त होत आहे. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे यांनी सायबर शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या मदतीने गहाळ झालेला एकूण तेरा मोबाईल, अंदाजे किंमत एक लाख पंचवीस हजार रुपयेचा मुद्देमाल तक्रारदारास परत केला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, अक्कलकोट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांच्या समक्ष police constable Mane, police constable Pawar, cyber शाखा सोलापूर ग्रामीणकडील पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी केले. तक्रारदार यांना त्यांचे मोबाईल विना विलंब परत केले. त्यामुळे तक्रारदार आणि स्वामी भक्तांनी समाधान व्यक्त केले.
बरेचसे भाविक अक्कलकोट शहरात येत असतात, तसेच आठवडे बाजार असतो. त्या दरम्यान बऱ्याच लोकांचे मोबाईल, भाविक असो किंवा स्थानिक लोक असो, त्यांचे मोबाईल हरवतात. मग त्यांच्या तक्रारी प्राप्त होतात. त्या तक्रारी प्राप्तच्या अनुषंगाने मोबाईल ट्रेस करण्याकरता भारत सरकारकडून C E I R portal सुरू झाले आहे. त्या पोर्टलवर तक्रारी आम्ही नोंद करून घेतलेल्या होत्या. चालू वर्षामध्ये प्राप्त तक्रारीपैकी आतापर्यंत तेरा मोबाईल हस्तगत करण्यात आले असून एक लाख पंचवीस हजारचे मोबाईल संबंधित तेरा लोकांना, म्हणजे त्या मालकांना परत देण्यात आलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, तसेच ॲडिशनल एस पी प्रीतम यावलकर साहेब, डी वाय एस पी यामावर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सायबर शाखा आणि तसेच अक्कलकोट पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई पवार व माने यांनी केलेली आहे.